हे आपला bhatodi road आहे ना, bhatodi Nagar तालुक्यातला नाही का, आपण road केला आपला साहेबांनी, त्या रोडचा महिना झाला या साईडला त्याचं पूर्ण सिलकोट निघू राहिलं. तुम्ही या रोडनी जाताना पहा ना, सगळं सिलकोट निघू राहिलं एका महिन्यामध्ये. आपला रोडची, आपला 161 आहे ना तो नंबर, MS 16 किती येतो, MS 16 आहे ना तो स्टेट हायवे. हा road एका महिन्यामध्ये याचं सिलकोट निघू राहिलंय, बघा ना तुम्ही. नाही हो, पूर्ण सिलकोट नाही ना, सिलकोट सील व्हायचा विषयच नाही. हे बघा ना तुम्ही, सगळं निघू राहिलंय. हो साईडवर मी, तुम्ही याच्या मटेरियलचं चेकअपच करा गाड्या तुम्ही. हा road टिकणार नाही जादा जादा दिवस. हो, मी साहेबांना सुद्धा पत्र दिलेलं आहे. साहेबांनी पत्राचं काही दखल घेतली का नाही मला माहीत नाही. हे तुम्ही वास्तविक बघा ना इथं अवस्था, किती दिवस टिकणार हा road? अहो DLPत काय होतं आम्हाला पण माहीत आहे, परत काही होत नाही. तुम्ही याचं तातडीने याचं तांत्रिक हे करा. याचं आहे ना, या रोडसाठी जे मटेरियल वापरलंय याचा तांत्रिक अहवाल मिळवा आणि त्यानंतर त्याला बिल द्या. रोडची अवस्था पहा तुम्ही आता. ठीक आहे.